बाळापूर तालुक्यातील नांदखेड परिसरामध्ये पशुधन चोरणारी टोळी सक्रिय. सहा महिन्यात नांदखेड येथील दहा पशुधन चोरीला, पशुपालकाची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. बाळापूर तालुक्यातील नांदखेड येथील बुधवारी रात्रीच्या सुमारास तीन जनावरं चोरीला गेल्याची घटना गुरुवारी पंचवीस जुलै रोजी सकाळी उघडकीस आली. येथील सहा महिन्यात दहा पशुधन चोरीला गेल्यानं शेतकऱ्यांनी पोलीस अधीक्षकांकडे धाव घेत लेखी तक्रार दाखल केली आहे. येथून जवळच असलेल्या नांदखेड येथील शेतकरी विनोद शांताराम कवडकार यांचा एक बैल अंदाजे किंमत वीस हजार रुपये आणि महादेव पांडुरंग घोगरे यांची गाय अंदाजे किंमत पंधरा हजार रुपये आणि विनायक नामदेव यांची गाय अंदाजे किंमत पंधरा हजार रुपये असे तीन जनावरं चोरीला गेल्याचं गुरुवारी पंचवीस जुलै रोजी उघडकीस आलं. हे लक्षात येताच तीनही पशुपालकांनी बाळापूर पोलीस स्टेशन तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयात धाव घेऊन एकाच रात्री गावातील तीन पशुधन चोरीला गेल्याची तक्रार दिली आहे. गावातून गेल्या सहा महिन्यापासून गुरं चोरीला जाण्याच्या घटनेत वाढ झाली. याआधी सुद्धा देवलाल पुंडलिक कवळकार यांचा एक बैल, त्यानंतर गजानन महाराज मठावरील एक गाय, पांडुरंग गोविंदा कवळकार यांची एक गाय आणि एक वासरू, किसन मोतीराम घोगरे यांची एक गाय, शामराव किसनराव घोगरे यांचे दोन बोकुड, प्रभाकर भगवान गवई यांचा एक गोरा वरील प्रमाणे गावातून पशुधन चोरीला गेल्याचं गावातील नागरिकांनी सांगितलं आहे. आशिष वानखडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा चौफेर.